Good morning, welcome to the new blog. बनवते मेदू वडा.
तिला बघ ना, त्या ह्याचा डाळीचा वास येतोय म्हणून कसं
हम्म.
नाक बीक कव्हर करून घेतलंय. आमची काय हेल्प.
नारळ घेऊन ये म्हटलं ना, अशीच खाणार आहेस का? जा ना नारळ आण, जा ना खाली.
ते कन्फर्म ह्याच्यावरती मांजरी खेळल्यात वाटतं रात्री. जाऊन आलो दुकानात, बट नारळ नाहीये. ऑनलाईनच ऑर्डर करावं लागेल, कारण की आता जवळपास दुसरं तर शॉप आहे नाही. नारळ नाहीये खाली, ऑनलाईनच ऑर्डर करा. मी करतो. किती वेळा पाहिजे?
तर बघ त्याच्यावर किती वाला आहे.
अजून काय दुसरं हवं आहे का आत्ताच सांग.
नाही.
हम्म? ते टॉवेल बिवेल खाली कोणी टाकलंय सगळे? कोण आहे काम वाढवतोय घरात?
बापरे.
डायरेक्ट पंच्याऐंशी आणि फिफ्टी सेवन. छोटावाला मागवतो, फिफ्टी सेवन वाला. अजून दुसरं काय?
नको.
बनाना.
नाही, नको.
हे बघ, एकशे आठला आहे डझन इलायची.
नको.
मग एक नारळ कसं डिलिव्हर करतील ते? दुसरं पण काहीतरी लागेल ना.
नको.
तू कर ऑर्डर. अरे पूजा, आलेली साडी परत गेली. आली आली आली, परत गेली. तू ऑर्डर कर, मी जरा बसून येतो. कालच्या एडिटिंगचं बाकी थोडंसं ब्लॉगचं ते. तर नारळ सोबत अजून ऑर्डर होत आहे दूध आणि अंडे.
नाही.
तू बाहेर बस आता, मम्माला डिस्टर्ब करू नको बनवताना.
नाही.
का
नाही.
बाहेर चल.
नाही.
हा, thank you. हे घ्या तुमचा नारळ, अंडे, दूध सगळं काय.
ठेव खाली, खाली ठेव.
किती छान खरपूस भाजलं गेलंय ना.
पहिले अंडे बाजूला काढून ठेवू. मेंदू वड्यांची झाली तयारी. इथे तेल गरम करायला ठेवलंय.
हे घे, फोडून दे.
आणि मी सांगितलेलं सगळं लक्षात आहे. तिला हवं तर स्वस्त विका.
पाणी भरपूर दिसतंय याच्यात. हे साईडलाच ठेवू. वन टू
तेल आहे हर्ष ते.
बटक सरक लवकर. आफ्टर एन्काउंटर एवढं पाणी निघालंय आणि एवढा नारळ. पूजा आहे बघ,
कसा फोडला नाही यार.
आता जसं फुटला तसा फुटला यार. पाणी कोण पिणार आहे पूजी?
बाबाला देतो.
ती नाही पित. पाणी गाळून घेतलंय बरं का आता गाळणीने, तेव्हा कुठे असं क्लिअर दिसतं. थंड थंड पाणी एकदम. बेटा घे ना बेटा. बघ ती नाहीच पित, ती नाही पित, सोड जाऊ दे सर.
चमचा आण, माझ्याकडे चमचा आण. देतो.
हे, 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 हे. सुहागरातलं दूध पिऊन टाकतात ना बायका, तशातलं थोडस दिलेलं एक गोट. मेंदू वडे बनायला झाले स्टार्ट. पाणी की तेल येते?
पाणी. अरे बाबू बाहेर जा यार.
काय आलं, काय आवाज येत होते? तूच खा बेटा.
थांब एक मिनिट.
काय काय लावू काय लावू काय बघायचंय? हा
दोन दोन
डॉट काय लावू आता टीव्हीवर?
दोन
शॉर्ट्स.
हा दोन
काय बघायचंय? शॉर्ट्स. अरे इथे इथं मात्र शॉर्ट द्याव काय? बाय the friends, नेटसाठी वायफायसाठी मी विचार करतो एअरटेलचे आता चांगले चांगले पॅक येतात सिक्स टू नाईन्टी नाईन वगैरेमध्ये. तर कोणी जर यूज करते तर प्लीज I request कमेंटमध्ये सांगा की चांगला असेल का ते घेणं, कारण की आपला प्लॅन फाय हंड्रेडचा आहे, फाय फिफ्टीचा आहे मंथली वायफाय. त्याच्यामध्ये आपण इंटरनेटवरतीच टी व्ही वापरतो, आपण काही केबल वगैरे घेतला नाही आहे, ठीक आहे. तर कुणी जर वापरतंय तर ते आहे का वायफाय व्यवस्थित चालतो? परत आता मधून पाऊस येऊन गेला तर वायफाय चालत होता का, फ्लक्च्युएट होत होता का? परत टी व्ही चॅनल्स आपल्याला दिसतात का की ते लिमिटेड आहेत सर्टेन पॅकेजेस वगैरे, हे ते नेटफ्लिक्स आणि ॲमेझॉन त्याच्यावरती आहे बोलतात. जमेल तर सांगा, नाही तर मग आपण एका दोन महिन्यात त्याच्यावरती प्रॉपर आर एन डी करून घेऊच आणि मग मीच तुम्हाला रिव्ह्यू शेअर करेन. ओके, तर प्लीज असेल वापरत तर प्लीज सांगा. काय बघायचं आहे?
दोन.
हां, शॉर्ट्स कुठे भेटेल आता यावर? हे शॉर्ट्स. अरे बापरे, आवाज कमी कर, आवाज आवाज कमी, आवाज कमी कर.
बेटा आवाज कमी कर.
नाही.
हा आवाज कमी कर, मम्मानी सांगितलं आवाज कमी करायला. हा बस झालं, चालेल, झिरोवर चालेल आवाज. बरे हे सगळं जे उषा काढले तर कोण ठेवणार? हा कोण ठेवणार हो? कोण ठेवणार ते? उषा वगैरे काढून ठेवल्या ते कोण ठेवणार? नाही. पूजा काय आलं?
ला फुटला.
काय आलं? पागल, मी घाबरलो ना.
तू कुठे उडाला बघ तेल उडालाय वरती पण उडालाय.
हा बाप रे पूजी, माझ्या वरती <laughs>
ए आज लांब वर्ष लांब हो.
अंगावरती उडत.
मग हे माझ्या डोक्यावर उडालं, मला चटका लागलाय.
शिट.
उठ नाहीये ना.
इकडे दाखव, कुठे चटका लागला?
ते काय इकडे थांब जरा, तू त्याला बघून दे. कसा फुटलाय बघ तो वरचा बघ ना, त्याच्यात पडायचं त्याची भीती आहे.
पूजा केवढं ते तेल तेल झालंय पूजा. मग त्याला पकड कशाने तरी, मी काढू का हाताने?
हा बघ आतलं सगळं गेलं.
अरे बापरे,
म्हणून भाब्याला बाहेर जा बाहेर जा सांगत होते.
तुला कुठे लागलं दाखव.
हा
म्हणजे भाजलंय?
उडालं तेल, नशीब मी बाहेर गेली पटकन.
मला वाटलं चिपकाली दिसली म्हणून ओरडलीस की काय.
डबल कामाला आता सगळं साफ.
ते ढप करून आवाज आलेला ह्याचा होता.
हा
ते सगळं तेल करा, रूम मालकाला फोन करा, बोला आमचं भाडं या महिन्यात पाचशे रुपये कमी घ्या, आमचं तेल उडालंय हे ते. <laughs> का पाणी बिनी जास्त झालं म्हणून फुटतात का हे वडे? तुझ्या जमिनीवरती पण सांडले, तेलकट तेलकट लागायला लागले बघ.
हा मग उडालं ना तेल ते. हे बघ इकडे बघ, सगळं पुसून घ्यावं लागेल मला.
इथे पण इथे पण पूर्ण गॅस शेगडीवर तेल तेल तेल, त्या भिंतीवरती पण उडालंय.
वरती डब्यावरती, मिठाच्या डब्यापर्यंत उडाले ते.
हा फुटलेला वडा आणि त्याच्यातच आतमधला त्याचा बारूद. बेटा मेंदू वडा फुटला आतमध्ये. मम्माला लागला, मम्माला डोक्याला. हा मम्माला विचार कुठे लागला. आत नको जाऊ, मेंदू वडा फुटतोय.
हो काय?
लागला का विचारते. ऑल ओके ना?
हम्म. मला वाटलं फुटणार नाही पण फुटला.
जाऊ दे, तुला काय लागलं नाही ना? ते आता नंतरपर्यंत दिसेल हळूहळू.
लागलं नाही पण मी नशीब इथे होती आणि तो तिथे फुटला.
हम्म.
म्हणजे तिथे असते तर बस करून तोंडावर झालं असतं.
म्हणजे थोडक्यात बचावलं.
सर वाचावलं नाही, वाचलं. लाल वडा पण बनवणार होती, म्हटलं जाऊ दे आता उद्या बनवेल. आणच्या खाली ठेव, थंड होते, खाली ठेव, थंड होते.
चला, खूप दिवसानंतर फ्रेंड्स आपण ब्लॅक टी बनवलाय परत घरात. And breakfast that is medu vada. फुकून दे हो. How is it? Let's go for the taste. कशा आहे बेटा?
कुरकुरे झालाय ना.
प्रॉपर हॉटेलमध्ये बसून खाल्ल्यासारखं वाटतंय. त्यात मेन बात तरी आहे की एकदम क्रंची झालाय Puja आणि आतून सॉफ्ट आहे आणि चटणी पण जबरदस्त झाली. कुठल्या ना कुठे एवढी बायकोची मेहनत कशी वेस्ट जाऊ देऊ. अजून काहीच नाही राहिलंय का? आपण छान होता.
या गोट्यातले सगळे पर्यंत तुला जात्यावर दळतच राहावं लागेल. चाटे घाल.
बहुत बीमार होता है, वो अपना गुल्लक लेकर फार्मेसी की तरफ फिट करता है। राहू द्या, राहू द्या मॅडम. ठेवू शकशील? ठीक आहे, जा ठेव. अरे अरे छोटू चाय. अरे शाबाश. आणि प्लेट कुठे जाणार? शाबाश. आता हात धुता, हात पुढे कर, इथे हात पुढे कर. इथे मार्क्स कट झाले बेटा तुझे. चल, कामात डबल काम आलंच पाहिजे ना.
मग काय, मला तर असतच. ते झालं का तर जेवणाची तयारी.
आता मला नको जेवण लवकर.
तुला नको पण तिला तर पाहिजे ना. आणि बोलतोस काय दोन कामं करते आणि बसते.
हे बाबा, गप रे Puja.
महत्वाची गोष्ट, हरीश शिंदेची गोष्ट. आता थोड्याच वेळात तुम्हाला त्या व्यक्तीचा चेहरा, त्याचा मृत्यू झाला. ते हरीशने साक्ष दिली तेव्हा.
काय होतं?
पाल.
कुठे?
ह्याच्या आतमध्ये कशी आली पाल?
पाठच्या खिडकीतून आली असेल. अरे ते केवढूसा पिल्लू आहे पूजा, ते छोटस.
ती बघ, ती बघ. तू तिला अडकलाव नाही तर काहीतरी कर.
ओके फ्रेंड्स, तर बुग्गू पूजा दोघीही झोपल्यात मस्तपैकी, आराम करतायत दुपारचा. मी आता हे जे दिसतंय खूप सारं स्क्रिप्टिंग केलेलं आहे, त्याच्यातून आता मी जसं अगोदर पण म्हटलंय, मी या दोघींच्याच अकाउंटवर जास्त करून लक्ष देतो इंस्टाग्रामच्या, कारण की मला माहिती आहे माझं प्रॉपर एकदा तिकडे सेट झालं ना तर माझ्यावरती करेल, एकदा प्रॉपर इकडचं थोडंसं सेट झालं तर. तर आता I think now I should even start looking after my account for Instagram. तर आजच आपण मी जस्ट रेकॉर्ड करून घेतो, संध्याकाळी त्याची रील काढून घेईल उद्या माझ्या इंस्टाग्रामवरती, किंवा आज काल म्हणजे आलेली पण असेल, अपलोड झालेली असेल, ठीक आहे. तर एकदा तुम्हाला दाखवतो काय ते. हे वाला पहिला वाला सॉन्ग दुसरं आहे, पण त्याच्यावरती वर्डिंग्स मी थोडेसे ट्राय केले दुसरे देण्याचे, एंटरटेनिंग आहे. नसेल बघितलं अजूनपर्यंत तर इंस्टाग्रामवरती चेक करा. ते मी यूट्यूबवरती नाही टाकू शकणार शॉर्ट्समध्ये, because कदाचित त्याच्यावरती कॉपीराईट किंवा दुसरं काही येऊ शकतं, कारण की काल गुलाबी साडीची लावतो आपण, गुलाबी साडी, आणि त्याच्यामध्ये शब्द आपण थोडेफार रिलेटेबल जे आपण एक्सपिरियन्स करतो ते मी घुसडलेत नवरा बायकोमधले काय कामांना घेऊन वगैरे. ओके, तर आवडलं असेल तुम्ही जर बघितलं असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, पण अजूनपर्यंत ते नाही बघितलं तर एकदा इंस्टाग्राम अकाउंट चेक करा. I hope so, confirm आहे तुम्हाला आवडेलच. ओके, चला तर आपण कंटिन्यू करू vlog on the count of three, जेव्हा हे दोघीही उठतील आणि संध्याकाळ होईल तेव्हा. ओके, वन टू थ्री. झाली आहे संध्याकाळ. <laughs> ओके, मी मी दुकानात जाऊन येतो बेटा. मी फिश मार्केटमध्ये चाललोय बेटा. मी फिश आणायला चाललो, फिश नाही अशी फिश. <laughs> मी जाऊन येतो पटकन. तुझ्या कोणती मच्छी आणायची?
आणि ते गेल्यावर समजेल ना.
अरे त्या बाईकडे वेगळे. ही डीमार्ट मधून आपण अगरबत्ती घेतलेली काल, छान सुगंध येतो तुझा, है ना पूजा?
आ बेटा, ते लागलं बेटा, लागलं. आ शेट बेटा, लागतंय ते. बस झालं. इतकं पण नाही मारायचं की दुखणंच बंद होऊन जाईल, समजलं?
नाही.
आणि इतकं पण नेगेटिव्ह कमेंट्स नाही करायचा की समोरच्याला फरकच पडणं बंद होऊन जाईल. आणि इतकं प्रेम नक्की करायचं की समोरचा मोटिवेट होत आहे comments through. Thank you so much for love and support which you show through comments. काय काय हे खाऊ प्लास्टिक? उद्या येईल न्यूज मध्ये, पोरीनी खाल्लं बापाला खायला प्लास्टिक, पोरीनी बापाला दिला खायला प्लास्टिक.
काय ना?
काय ना म्हणजे
<laughs> हो, सकाळच्या नाश्त्यात तिने बनवलेला मेंदू वडा आणि संध्याकाळी बनवतीये. आ आ आ चला, हे बनते तोपर्यंत मी घेऊन येऊ मच्छी. काय खाऊनच जाऊ आता.
लगेच खाऊनच जात.
अरे बापरे, हे पूजा तो का
हे बघ,
कसं अटॅक व्हायला लागले रे तुला?
तुला सांगितलं तर नको येऊ.
हे पूजा, आता ह्याच्यात मी पूजा तुझ्यावरून खूप डिस्टन्सने उभा होतो.
अरे माई,
तिला पाणी दे.
पाणी बोल ना, पाणी.
बाई.
आज तेल काय एवढं उडायला लागले तुझ्यावर पूजा?
काय माहित.
तू अट्रॅक्ट करतेस तेलाला. तोच तुला कसा देणार बेटा, तू छोटा आहे.
दे लावतो.
चला, मस्तपैकी इथे काय बोलतात रे ह्याला, Potato bites तयार आहेत.
धर. Potato bites.